नमस्कार, Homemaker aanu या यूट्यूब चॅनलवरती मी आपले सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये माझ्या घरातली छोटीशी क्लिप दाखवणार आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, हा मी 4 वाजता व्लॉग सुरू केलेला आहे. तुम्ही पाहू शकता, याच्यात खूप रूममध्ये राडा आहे आणि आता हा राडा, हा सगळा पसारा मी आवरणार आहे. आणि त्यानंतर म्हणजे आता 4 वाजून गेलेत, माझं पण stitchingचं जरा काम आवरत आलेलं आहे. तेवढं झालं की मी सगळा हा पसारा आवरून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता, इथं माझ्याकडं एक कस्टमरचं पेटीकोट होतं जे स्टिच करायचं होतं. तर किचनमध्ये सगळीकडं असा पसारा झालेला आहे दिवसभर. माझी मुलगी, माझी पिलू खूप पसारा करते आणि किती आवरला तरी तिचं चालूच असतं सारखा पसारा करणं. तर तो मी आता आवरणार आहे. त्यानंतर दाखवते तुम्हाला फायनली. पसारा आवरल्याच्या नंतर हा असा म्हणजे आवरला आहे पसारा, झाडून पण घेतलं आहे. कस्टमरचे कपडे पण बाजूला ठेवलेत, काय काय होतं ते, गादीची खोळ वगैरे काय होतं ते. त्यानंतर मी आता कपडे आणलेले आहेत बाहेरचे सुकलेले काढून, आता त्याच्या घड्या घालून ठेवणार आहे. धन्यवाद.